अरे एवढाच आवाज का टाळ्यांचा, एवढाच का टाळ्यांचा आवाज? अरे ही तर सुरुवात आहे. जय कुणबी.
जय कुणबी,
अरे आवाज एवढा नको. जय कुणबी,
जय कुणबी.
जय कुणबी.
आता आपल्या समोर गीत सादर करणार आहे.
ब्रिगेडच्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना, त्याचबरोबर स्वयंसेवकांना विनंती आहे, वैद्यकीय विभागाच्या इथे प्रचंड गर्दी झाली आहे, कृपया त्या गर्दीला बाजूला करा. कोणालाही काहीही काही कमी जास्त वाटत असेल तर वैद्यकीय टीम वैद्यकीय टीम तुमच्यासाठी इथे सज्ज आहे.
हॅलो, सर्व उपस्थित मान्यवरांना शाहीर जाधवांचा मानाचा मुजरा, शाहीर जाधवांचा मानाचा मुजरा, शाहीर जाधवांचा मानाचा मुजरा. साला लांजेवाला अकेला है, साला लांजेवाला अकेला है, हिलता नहीं सबको हिलाता है. का नाही? विषय तुमचे, कार्य आमचे. कोणत्याही ठिकाणी कसंही ना, गाडीवर ना, स्कूटर ना, तीन तीन तास लोकांना खेळवून ठेवतो. आणि प्रबोधन विषय तुमचे, कार्य आमचे. आता मात्र वेळेअभावी मी तुम्हाला नाचवणार नाही आहे, फक्त गाणं म्हणून दाखवतो. वेळ आहे, सगळे पाठीमागे आहेत आमचे. अं, आहेत काय हो ते कोरस, या या कोरस आहे ते मग या या.
मला वाटतं सगळ्या आमच्या मीडियाना, मीडिया मीडिया तळा तळा मीडिया.
हा वादळ आमच्या कुणब्याचं नाही आता थांबायचं, हो हो हो. वादळ आमच्या कुणब्याचं नाही आता थांबायचं, वादळ आलं कुणब्याचं नाही आता थांबायचं. थांबव आहे दुकान घुसखोरीचं, अहो थांबव आहे दुकान घुसखोरीचं. अहो देणार, अहो नाही देणार, नाही देणार, अहो नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचे, आमच्या हक्काचं नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचे.
हा अहो वादळ आलं कुणब्याचं, अहो वादळ आलं कुणब्याचं, नाही नाही आता थांबायचं. थांबू आहे दुकान घुसखोरीच, अहो थांबू आहे दुकान घुसखोरीच, नाही देणार, अहो नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं, हो नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं.
अहो कष्टान पिचलेला समाज माझा त्रस्त हो, समाज माझा त्रस्त हो, समाज माझा त्रस्त. व्यवसायान मागासलेला मागे अर्थव्यवस्थेत हो, मागे अर्थव्यवस्थेत हो, मागे अर्थव्यवस्थेत. करी मोल मजुरी हो हो, कष्टाची भाकरी हो हो, करी मोल मजुरी कष्टाची भाकरी, नाता चटणी मिठाच नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच. स्टेज कमी पडतोय, बोलकी नाही आहे. वालन साहेबांनी बघितलेलं आहे बऱ्याचशा लोकांनी. काय ते कुणबी जोडो अभियान अकेला वंदन का. हा ऐका पुढे. कुणबी म्हणून आमच्या ताटातून आरक्षण नाही घ्यायचं हो, आरक्षण नाही घ्यायचं हो, आरक्षण नाही घ्यायचं. कुणबी म्हणून आमच्या ताटातून आरक्षण नाही घ्यायचं हो, आरक्षण नाही घ्यायचं हो, आरक्षण नाही घ्यायचं. दहा टक्के असता तुम्हाला आमच्या ताटात का पाहायचं सांगा तुम्ही, आमच्या ताटात का पाहायचं. दबाव टाकून घुसखोरी करून हो हो हो, दबाव टाकून घुसखोरी करून वेठीस नाही धरायचं, कुणी वेठीस नाही धरायचं. हो, नाही देणार अहो नाही देणार नाही देणार नाही देणार आरक्षण आमच्या हक्कात नाही देणार आरक्षण आमच्या हक्कात नाही देणार आरक्षण आमच्या हक्कात. आता जरा ऐका मस्त घ्या. हा मोडेन पण वाकणार नाही, स्वाभिमान कुठे गेला हो, स्वाभिमान कुठे गेला हो, स्वाभिमान कुठे गेला. ओ
कुणबी युवा ब्रिगेडच्या सदस्यांना विनंती आहे, मागे यायचं.
वाकणार काय काय थांबा थांबा हा मोडेन वाकणार नाही, स्वाभिमान कुठे गेला अहो तुमचा स्वाभिमान कुठे गेला अहो तुमचा स्वाभिमान कुठे गेला.
कुणबी युवा ब्रिगेड.
मर्द मराठा ताठा सोडून, मर्द मराठा ताठा सोडून कुणबी म्हणून का झुकला सांगा आता, कुणबी म्हणून का झुकला सांगा आता, कुणबी म्हणून का झुकला. अरे राज्य तुमच्या खोतांचं, हो राज्य तुमच्या मंत्र्यांचं, हो राज्य तुमच्या खोतांचं, राज्य तुमच्या मंत्र्यांचं आणि मालक तुम्ही संस्थांचं, बाप तुम्ही बापाच्या द्या प्रॉपर्टीच नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच, नाही देणार आरक्षण आमच्या हक, आरक्षण आमच्या हक्काच.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद शाहीर, मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. असायची लंगोटी नागावांच्या माथी हाणू काठी.
हानू काठी.
जय जगद्गुरु तुकोबाराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय कुणबी.
हाड या डोंगर भागामध्ये नाचणीवरी पिकवितो, या डोंगर भागामध्ये नाचणीवरी पिकवितो, पोटाची खळगी भरण्यासाठी कष्ट करून भाकरी खातो. हा आ, आम्ही ओबीसी कुणबी समाज हो, आम्ही ओबीसी कुणबी समाज आलो मैदानात, आरक्षण टिकावं म्हणून न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात. आरक्षण टिकावं म्हणून न्याय हा मिळावा म्हणून आलो मी मैदानात. आम्ही ओबीसी कुणबी समाज आलो मैदानात, आरक्षण टिकावं म्हणून न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात. अहो भरपूर झाले अंगाशी आले, आता आम्ही थांबणार नाही, आता आम्ही थांबणार नाही. आमच्या आरक्षण मधून कुणाला हिस्सा हिसकावून देणार नाही, हिस्सा हिसकावून देणार नाही. आमचं आरक्षण हिस्सा कुणाला देणार नाही. हा सल कुणबी समाज कधी खपवून घेणार नाही. पेटून मी उठेन आता आरक्षण टिकावं म्हणून आलो मैदानात. पेटून मी उठेन आता आरक्षण टिकावा म्हणून आलो मी मैदानात. आम्ही ओबीसी कुणबी समाज आलो मैदानात, आम्ही ओबीसी कुणबी समाज आलो मैदानात. आरक्षण टिकावा म्हणून न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात.
aarakshan टिकावा म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात, आलो मैदानात. आहो मंत्री कधी नाही आमचे तुमच्यापाशी हे निवेदन, तुमच्यापाशी हे निवेदन. आहो मंत्री कधी नाही आमचे तुमच्यापाशी हे निवेदन, तुमच्यापाशी हे निवेदन. आम्ही तर आमच्या हिस्सामधून दुसऱ्याला देऊ आरक्षण, दुसऱ्याला देऊ आरक्षण, दुसऱ्याला देऊ आरक्षण. हा मर्द कुणबी समाज, हा मर्द कुणबी समाज आता आम्ही थांबणार नाही. आरक्षण टिकावा म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात. आरक्षण टिकावा म्हणून, न्याय मिळावा म्हणून आलो मैदानात. आम्ही ओबीसी कुणबी जाती, आम्ही ओबीसी कुणबी जाती, आम्ही जाती कुणबी जाती आता ऐकणार नाही. आरक्षण टिकावा म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात, आलो मैदानात, आलो मैदानात.
धन्यवाद शाहीर. यापुढच्या शाहिरांना विनंती राहणार.
रडू नको बाळा, रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते. रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते. या मुंबई सरकारला जाब विचारून येते, जाब विचारून येते, निकाल लावून येते, जाब विचारून येते, निकाल लावून येते. रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते, रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते. त्यांना भेटून येते, त्या सरकारला निकाल लावून येते. रडू नको बाळा, मी मोर्चाला येते, रडू नको बाळा, मी मोर्चाला येते. अन्यायानं भोगली सजा, जागा झाला कुणबी राजा. अन्यायानं भोगली सजा, जागा झाला कुणबी राजा, जागा झाला कुणबी राजा. त्याला भेटून येते, मोर्चाला जाते. रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर्वांचे, सर्व महिला भगिनींचे धन्यवाद. अरे मंत्रालयामध्ये आवाज गेला पाहिजे. कुलवाडी आला, कुलवाडी. माझं नाव विश्वनाथ रक्ते, तालुका अध्यक्ष मंडणगड. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांना समस्त कुलवाड्यांसमोर साष्टांग दंडवत करतो, साष्टांग दंडवत. मित्रांनो, आताच आपल्या महिला भगिनी बोलत निकाल लावायचा, निकाल निकाल लावला तर जातो इथून. ही जमलेली आहे सर्व ती शंभर टक्के शंभर टक्के असली कुणब्याची अवलाद आहे, इथं मिक्स नाहीये. शहाण्णव ब्याण्णवचा हिशोब नाही तर शहाण्णव ब्याण्णवचा हिशोब नाही. जातीवंत कुलवाडी आला इथे, जातीवंत कुलवाडी मुंबईमध्ये आलेला आहे. मी समस्त कुणबी बांधवांना विनंती करतो, संघर्ष होणार, संघर्ष होणार, संघर्ष पेटणार. आमच्यामध्ये कुणाला इन्व्हॉल्व करून घेणार नाही. आम्ही इथं आलोय जातीवंत कुणबी म्हणून आलोय, जातीवंत कुणबी बांधवांनो, आपण सर्वांनी एकच मिनिट झाला साहेब, आपण सर्वांनी प्रत्येकाने आता आपलं अमूल्य वेळ देऊन इथं आलेलो आहोत. मी सर्व सर्व कुणबी समाजाचा इथं विशेष अभिनंदन करतो की गावा खेड्यातून माझा कुणबी बांधव आज आझाद मैदानामध्ये या मोर्चासाठी आलेला आहे. बांधवांनो, हा संघर्ष असा ठेवायचा आहे. मी परत पुन्हा सर्वांना kunbisamajonnatisangh शाखा तालुका मंडणगड मधून आपला परत धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय maharashtra, जय कुणबी, जय कुणबी.
नमस्कार, मी अशोक विशे, ठाणे जिल्हा समन्वयक या मोर्चासाठी. आज ठाण्यात सव्वीस सप्टेंबर रोजी पहिली सभा झाली. त्या सभेत नंतर संपूर्ण आगरी, कुणबी, माळी, सुतार, नाभिक, लोहार या समाज संघटनांच्या सर्व संघटना तसेच ओबीसी अंतर्गत सर्व संघटना सामील झाल्या होत्या. या त्याबरोबर या ठिकाणी आज ठाणे शहर कुणबी सेवा संघाचे अध्यक्ष पी एन पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी तसेच अध्यक्षांचा फक्त नामोल्लेख करतो, सर्व संघटनेचे सभापती सदस्य आहेत. अखिल भारतीय कुणबी क्षेत्रीय महा maharashtra प्रदेश अध्यक्ष सुरेश कापरे, बहुजन समाज उत्कर्ष समिती कल्याण तालुका प्रमुख विश्वनाथ जाधव, कुणबी एकीकरण समिती ठाणे जिल्हा प्रमुख परशुराम पितांबरे, राष्ट्रवादी महासंघाचे भांगराज सर तारमळे, भडके, पितांबरे, पवार इत्यादी, तसेच Kunbi chambers of commerce Milind Madke, Balraj सेनाचे अध्यक्ष वसंत ढोरे, कुणबी ज्ञाती समाज अध्यक्ष एकनाथ धानके, कुणबी
सूचना आहे,
अध्यक्ष गणपत विषय, आगरी समाज संघ जिल्हा चंद्रकांत ठाणकर, आगरी समाज
सर्वांनी शांतता घ्यायची आहे.
आगरी समाज कल्याण तालुका आगरी समाज विश्वकर्मा पांचाल सुतार अध्यक्ष दत्तात्रय शिरसाट, विश्वकर्मा विकास संस्था अंबरनाथ जगदीश गांगुर्डे, विश्वकर्मा समाज मंडळ अध्यक्ष मनोज गांगुर्डे, विश्वकर्मा सुतार संस्था अध्यक्ष मुकुंद जाधव, तसेच आधार पुरुष बचगड चंद्रकांत सासे, खर्डे विभाग कुणबी समाज प्रकाश सांडे, शहापूर कुणबी महोत्सव अध्यक्ष किरण सोकांडे, फार्मा प्रोड्युसर कंपनी अध्यक्ष भगवान तारमळे, मुरबाड भोपे, तसेच अंबरनाथचे अमर अमर भोपे आणि बबन कापडे, शहापूर कुणबी निवासी मंडळ अध्यक्ष अनिल निश्चिते, नाभिक समाज मंडळ आबा तिवारी, महात्मा फुले समता परिषद प्रशांत माळी, कुणबी समाज सेवा संघ चंद्रकांत लाटे, कुणबी समाज ठाणे मिलिंद महाडिक, तसेच राजेंद्र जोशी, इत्यादी सदानंद सुरसे, परशुराम एगडे, वंदना गौरे या ठिकाणी उत्स्फूर्तपणे जवळजवळ पंधरा सभा त्यांनी ठाणे जिल्ह्यात घेतलेल्या आहेत आणि या प्रचंड संख्येने या ठिकाणी या सभा झालेले सर्वांच्या या ठिकाणी हार्दिक स्वागत आणि धन्यवाद.
सर्वांनी शांतता घ्यायची आहे.
कुणबी रत्न लोकशाहीर आत्माराम पाटील यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करून मी शाहीर गंगाराम गरज पालघर.
या ठिकाणी बळीवंश कलामंच यांनी आपलं संच घेऊन या ठिकाणी उभे आहेत. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. लोककलेतील एक अग्रणी नाव बळीवंश कलामंच ratnagiri आणि सम्राट बळीराजा जगद्गुरु तुकोबाराय आणि लोककलेतला एक अत्यंत महत्वाचा संघर्ष त्यांनी प्रेझेंट केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आहे. एकदा जोरदार टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर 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 हर. पिढा पिढा गो बळीराजाचं राज्य चांग भलं. पिढा पिढा गो बळीराजाचं राज्य. एक फोटो काढ करा.
कुणबी रत्न लोकशाहीर आत्माराम पाटील यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करून मी शाहीर गंगाराम गरज पालघर एक गीत सादर करीत आहे. कुणबी तेली धनगर माळी डेटा कुठं आहे हो, कुणबी तेली धनगर माळी डेटा कुठं आहे हो, सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो, सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो, सवलती धनाचा वाटा आमचा वाटा कुठं आहे हो, सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो. आम सांगे संविधान,
सांगे संविधान,
भक्षोनी आरक्षण,
बक्षुनी आरक्षण,
साधूच धावून,
ढोंग साधूच लावून,
अन्नदातय रडून,
आज दातय रडून.
बहुजनांना वरून विचारी,
शाबाश, शाबाश.
बहुजनांना वरून विचारी, घाटा कुठं आहे हो तुमचा, घाटा कुठं आहे हो?
अरे सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
सवलती धनाचा साठा आमचा
वाटा कुठं आहे हो?
सवलती धनाचा
साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
आमचा छळतोय कणा कणा,
आमचा ठरतोय कणा कणा,
हा पंतोजींचा नाना,
हा पंतोजींचा राणा,
या पंतोजीला दाबल ऐसा रेटा कुठं आहे हो? दाबल ऐसा रेटा कुठं आहे हो?
सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
थांब थांब बार भाई,
थांबा थांबा बार भाई,
रोखा रोखा दांड गाई,
रोका रोका दांड गाई,
छत्रपती शिवबाचा भगवा फेटा कुठं आहे हो? सवलती शिवबाचा भगवा फेटा कुठं आहे हो?
सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
कुणबी तेली धनगर माळी वाटा कुठं आहे हो?
कुणबी तेली धनगर माळी वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद शाहीर. या.